आता एक महत्त्वाची बातमी आहे. गेल्या 4 दिवसांपासून शिक्षकांचं आंदोलन Mumbai च्या आझाद मैदानावरती सुरू आहे. हे आंदोलन सुरू आहे, मात्र याच आंदोलनाला काही वेळापूर्वी शरद पवारांनी सुद्धा भेट दिली. शिक्षकांना सन्मान मिळावा ही भूमिका शासनानं घ्यावी, ज्ञानदानाची जबाबदारी असलेल्यांना संघर्षाची वेळ येऊ देऊ नका असं सुद्धा पवार म्हणाले. सोबतच सरकारनं आजच्या आज जीआर काढावा असं सुद्धा शरद पवारांनी सांगितलेलं आहे. सोबतच Uddhav Thackeray सुद्धा आंदोलनस्थळी आता काही वेळातच भेट देणार आहे. विजय वडेट्टीवार आणि आव्हाडांनी सुद्धा याआधी आता आंदोलनस्थळाला भेट दिलेली आहे.
Sharad Pawar साहेब, अरे पवार साहेब, पवार साहेब, पवार साहेब, महाराष्ट्र.
आज आपल्या शिक्षकांचा सुवर्ण दिवस, आदरणीय महाराष्ट्राचे कैवारी.
न्याय वाढवण्यासाठी दुर्दैवानं तुम्हाला संघर्ष करण्याची आज वेळ आलेली आहे. शासकीय कर्मचारी, निमशासकीय कर्मचारी हे महाराष्ट्राच्या प्रशासनाचे अत्यंत महत्त्वाचे घटक आहेत. त्यांना सन्मानाने जगण्याची भूमिका ही राज्यकर्त्यांनी घेतली पाहिजे. प्रशासकीय सेवेचं काम असेल, जे जे काम त्यांच्याकडे येतं त्या कामातून जनतेला, विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनींना सन्मानजनक वागणूक आणि आधार ही देण्याची जबाबदारी तुम्हा घटकांची आहे. आणि ज्यावेळी तुमच्या जबाबदारी आहे त्यावेळी राज्यकर्त्यांची ही जबाबदारी आहे की राज्याच्या प्रशासनामध्ये, मग ते शैक्षणिक क्षेत्र असो, प्रशासकीय क्षेत्र असो, तिथे जो असतो त्याला सन्मानानं जगण्याची संधी ही त्यांनी द्यायलाच पाहिजे.